मला वाटतं गोवंडीचा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे प्रदूषणाचा आहे. तो आम्ही आमच्या काळात सोडवत होतो. एस एम एस कंपनी जे ती लांब नेत होतो. अर्थात पुन्हा एकदा आमचं सरकार आल्यानंतर ते आम्ही करणारच. पण महत्वाचे विषय म्हणजे आपण पाहतोय मुंबईच्या अस्तित्वाचा प्रश्न. आम्ही जे पंधरा वचनं दिली आहेत ती मुंबईकरांसाठी दिलेली आहेत आणि सर्व पिढ्यांसाठी दिले आहेत, महिला पुरुष सगळ्यांसाठी दिलेले आहेत. असं एक तरी मला भाजपकडून आलेलं वचन दाखवा. नुसतं हिंदू मुस्लिम, नुसतं जातीपातीवर बोलणं हे काही शासन नाही होत. मला एक तरी ह्या देशातलं शहर दाखवा जे भाजप शासित आहे आणि चांगलं झालेलं आहे. पण आम्हाला पण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पोहोचायचं आहे. आज अमित मला वाटतं भांडूप आणि विक्रोळीमध्ये आहे, मी इथे आहे, तर असं सगळीकडे उद्धव साहेब परळमध्ये आहेत, राजसाहेब कुठेतरी आहेत, असं सगळे थोडं फिरतो वेगळं वेगळं. रिस्पॉन्स खूप चांगला आहे. एक म्हणजे मला वाटतं वीस वर्ष सगळे आम्ही वेगळे दोन पक्ष होतो, पण आता आपण पाहतोय मनोमिलन पूर्ण झालेलं आहे आणि सगळे एकामेकांचं काम पूर्ण जोशात आणि एका जोमाने करत आहेत. मुंबई वाचवण्याची जी भूमिका आहे ती आम्ही तिन्ही पक्ष मिळून शिवशक्ती म्हणून एकत्र आलो. ऑफर काही लोकांना दिले जात आहेत, काही लोकांना धमक्या येत आहेत. परत पाहिलं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तर त्यांच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन दादागिरीचा व्हिडिओ सगळीकडे आलेला आहे. त्यांना कुठचाही अधिकार नाही. ते अध्यक्ष जरी असतील तरी अध्यक्ष हे विधानसभेत आहेत, विधान परिषदेत पण नाहीत आणि त्यांना अध्यक्ष म्हणून अधिकार नाही की कोणाला सिक्युरिटी द्यायची किंवा सिक्युरिटी नाही द्यायची. दादागिरी ही कोणाची चालणार नाही. प्रचाराचा धडाका असाच राहील आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबईसाठी सगळे लोक एकत्र येतील. डरपोक इस देश में कोई नहीं है. अगर उनको चुनाव लड़ना ही नहीं था तो आए क्यों आगे? और बहुत सारे लोगों को धमकाया गया है, लेकिन ऐसे भी लोग हैं जो धमकी लेके भी टक्कर दे रहे हैं. उनका तो वीडियो आपने देखा है, उनका वीडियो आपने देखा है, राहुल नार्वेकर का वीडियो देखा है. तो भाजपा किस तरह से दादागिरी करने चाह रही है वो आप देख रहे हो. तो देश में लोकतंत्र है कि नहीं, इस पर बड़ा सवाल उठता है.
आज खरोखर आमच्या शिवसैनिकांमध्ये आनंदाचा उत्साह निर्माण झालेला आहे, कारण की आमचे जे युवासेना प्रमुख आहेत, जे आमचे मार्गदर्शक आहेत, आज आमच्या शाखेला भेट दिली. आज तुम्ही बघितलं असेल, लोकांच्या, आमच्या शिवसैनिकांच्या असतील, आमच्या मनसैनिकांच्या डोळ्यामध्ये तुम्ही एक विजयाचे विजयाचा तुम्हाला पूर्ण जल्लोष दिसला आहे. कारण की उत्साहामध्ये आम्ही प्रचार कालपासून जो प्रचार चालू केलेला आहे, आम्ही लोकांमध्ये जातोय. जो इकडचा आता आमच्या उमेदवारांनी सांगितलं आहे की नगरसेवक होता का नगरसेविका होते ते अजून लोकांना कळालेलं नाही. आम्ही लोकांमध्ये जातोय, आम्ही गावठाणं फिरतोय, चाळी फिरतोय, लोकांमध्ये जो तेरा वर्ष जो आमचा प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस जो मागे पडला आहे त्याच्याबद्दल आम्हाला लोक सांगत आहे की आमच्या प्रभागामध्ये, आमच्या गल्लीमध्ये काहीच इथे काहीच कामं झालेली नाही, लोकांमध्ये रोष आहे.
आजचा खरंच आनंदाचा दिवस आहे. सन्माननीय शिवसेना युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे आज या प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीसच्या शाखेवर त्यांनी आम्हाला भेट दिलेली आहे. हा आमचा आजचा आनंदाचा दिवस आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक जल्लोष निर्माण झालेला आहे. आज जसे आदित्य साहेब येणार आहेत तसे उद्या अमित ठाकरे साहेब पण आम्हाला भेट देणार आहेत आणि खरंच या युतीमुळे पूर्ण शिवसैनिक आणि मनसैनिक या दोघांमध्ये एक चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्हाला मशालीची धगधग सगळे दाखवून देतील. पहिली गोष्ट, ह्या ठिकाणी नगरसेवक कोण आहे ह्याच्यापासून सुरुवात आहे. नगरसेवक शोधावा लागतो, कोण आहे त्याचं नाव शोधावं लागतं. नगरसेविका आहे आणि ह्या लोकांना माहिती नाही, पण नगरसेविकेच्या जागी नगरसेवक म्हणून मिळवणारे लोक पुढे येत आहेत. जनतेला मी एवढंच सांगेन की तुम्ही भूलथापांना बळी पडू नका. पैशाचा खेळ करू करणारी लोकं आहेत ती, पण प्रामाणिकपणे निस्वार्थीपणे काम करणारे शिवसैनिक मनसैनिक तुमच्यासाठी उतरलेले आहेत आणि येणार येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही मशालीच्या समोरचं बटन दाबून आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून येऊन या प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीसचा विकास करण्यासाठी तुम्ही संधी द्याल. आदित्य साहेबांनी एक पंधरा कामं आपल्याला वचननाम्यामध्ये दिलेली आहेत. ती पंधरा कामं आम्ही मा मुंबईच्यासाठी घेऊन येत आहोत आणि ती सगळ्या घरोघरी आम्ही ती कामं पोहोचवणार आहोत आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही लोकांकडून मतरूपी आशीर्वाद घेणार आहोत.
जल्लोष हे विजयाचं वातावरण आहे, हे तुम्ही बघताय सगळं. म्हणजे आमची एक घोषणा, आम्ही भाड्याने माणसं आणत नाही, समोरचा काय करतोय आम्हाला माहिती आहे. निमेशभाईचा विजय हा निश्चित आहे. दोन गोष्टी जशा विजयनी सांगितल्या, वॉर्डात तर कामं झाली नाहीत गेली चौदा वर्ष, आणि जो म्हणजे आम्हाला डबल फायदा आहे, विरोधक भाजपचा आहे, त्यामुळे ते विरोधात मतदान होणार आहे ते आम्हालाच होणार आहे, कामं नाही केलेली आहेत. आणि मुंबईचा जो भाजप या पक्षाचा जो डाव आहे, या मुंबईबद्दलचा जो आता आदित्य साहेबांनी आला, तो इकडचा मराठी जन पूर्ण उधळून टाकणार आहे आणि सोळा तारखेला आम्ही गुलाल उधळणार आहे आणि तो ठाकरेंचाच होणार.
आदित्य साहेबांनी येऊन इथे जे उत्स्फूर्त सगळ्यांच्या अ, मनामनामध्ये आणि सर्व शिवसैनिक पदाधिकारी, आमचे उमेदवार सन्माननीय अ, निमिषजी भोसले, ज्यांची आमची निशाणी आहे मशाल, आणि ह्याकरता आदित्य साहेबांनी भेट देऊन सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आणि कार्य आणि काम कसं करायला पाहिजे यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि सर्व वन फोर फोरचे सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, उमेदवार आम्ही खुश आहोत आणि आमची मशाल कशी जास्तीत जास्त मताने निवडून येईल निमिषजी भोसले यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि जिंकणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.